नमस्कार मैत्रिणींनो, मी Varsha, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, जेव्हा मी ही दोन दिवसाच्या प्रवासासाठी एक ट्रॅव्हल बॅग दाखवली होती तर ह्या व्हिडिओ खाली एका ताईंची कमेंट आली होती, ती अगोदर तुम्हाला वाचून दाखवते. आणि ज्या कोणत्या ताईंनी हा प्र प्रवासी बॅगचा दोन ते तीन दिवसासाठीचा व्हिडिओ नसेल बघितला तर तो पण नक्की बघा. अगदी तीस बाय वीस इंचाच्या फक्त एकाच आयताकृती कापडापासून आपण ही मिनी ट्रॅव्हल बॅग बनवलेली आहे. ज्या ताईंनी नसेल बघितली त्यांच्यासाठी ह्या ह्या व्हिडिओची लिंक मी कमेंट सेक्शनमध्ये पिन करते, नक्की बघा. आणि अगोदर त्या ताईंची कमेंट्स वाचवते मी. तर त्यांचे स्क्रीनशॉट मी तुम्हाला इथे किंवा इथे लावते. तर मालिनी म्हणून त्या ताईंचं नाव आहे. छान आहे बॅग, एक दोन दिवसासाठी किंवा एक दिवसाच्या सहलीला डब्बा इतर साहित्य ठेवता येतील. मंदिरात जायला तुझ्या आयडियाने बॅग शिकव, पूजा साहित्य, पुस्तक व पाण्याची बॉटल ठेवता येईल अशी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ह्या ताईंच्या आग्रहाखातरच हा requested video घेऊन येत आहे. आणि आजची जी आयडिया आहे याला आपण म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे पॉकेट असणार आहे आणि तेही फक्त आपण म्हणजे एकच अखंड कापडापासून बनवणार आहोत. त्याला कुठले आपण एक्स्ट्राचं दुसरं कापड न लावता आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला फक्त एकच पिसापासून आपण याला चार ते पाच पॉकेट बनवणार आहोत. तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच युजफुल ठरणार आहे. तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी मी या ब्लाऊज पीसचा वापर करणार आहे. तुमच्याकडे जो कोणता कपडा अवेलेबल असेल त्याचा वापर तुम्ही इथे करू शकता. आणि अस्तरसाठी पण मी इथे एक ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे. तुम्ही साडी घेऊ शकता, कुठलाही कपडा घेतला तरी पण चालणार आहे. आता आपण या ब्लाऊज पीसची जी काय आहे ती लेस आहे ती काढून घेणार आहोत. आणि दुसऱ्या ब्लाऊज पीसची पण मी लेस आहे ती काढून घेतलेली आहे. आता यानंतर गोणीचं माप किती घेतलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवते. एकच चौकोनी पीस घेतलेला आहे आपण इथे. तर याचं माप आहे आपलं तीस इंच लांबी आणि तीसच इंच रुंदी आहे, म्हणजे तीस बाय तीस इंचाचा आपण हा एक चौकोनी गोणीचा कपडा कट करून घेतलेला आहे. आता ब्लाऊज पीस पण आपल्याला सेम ह्याच मापाचा कटिंग करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी हा ब्लाऊज पीस ठेवून घेतलेला आहे. आता गोणीची साईड वरतून काढते म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्याला कुठपर्यंत कटिंग करायचं आहे ते. मला दिसतंय पण तुम्हाला दिसण्यासाठी मी अशा पद्धतीने हा ब्लाऊज पीस ठेवून घेतलेला आहे. ठीक आहे. आणि गोणीपेक्षा साधारणतः एक इंच अंतर वाढवच ठेवून मी हा ब्लाऊजचा कपडा कट करून घेतलेला आहे ना. अस्तरचा कपडा पण आपण सेम त्याच पद्धतीने कटिंग करून घेणार आहोत. ठीक आहे. तुम्ही इथे साडीचा वापर करू शकता, जुन्या ड्रेसेसचा वापर करू शकता, कोणतेही जुने पुराणे कपडे असतील तुमच्याकडे त्यांचा वापर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने करू शकता. आता माझ्याकडे जे कपडे अवेलेबल असते त्यामध्ये मी बनवून दाखवते. तुम्ही तुमच्याकडे जो कोणता कपडा अवेलेबल असेल त्यामध्ये पण तुम्ही ही आयडिया बनवू शकता. ठीक आहे. तर अशा पद्धतीने अस्तरची पण कटिंग करून झालेली. आता बघा, सर्वात खाली अस्तर आहे, मध्यभागी गोणी आहे आणि वरतून पण मेन फॅब्रिक आहे ब्लाऊज पीसचं. आता मी कडेकडेने अगोदर ठिकठिकाणी टाचणी लावून घेत आहे, कारण की टाचणी लावल्यामुळे आपल्याला स्टिच करायला बरं पडतं, कारण की हा कपडा खूप मोठा आहे, म्हणजे तीस बाय तीस इंचाचा चौकोनी कपडा आहे ना, हा मशीनवरती ठेवायला पण खूप मोठा वाटतो. त्यामुळे टाचणी लावल्यामुळे आपल्याला क्विल्टिंग करायला पण बरं पडतं आणि उचलताना तीनही कपडे इकडे तिकडे सरकणार पण नाहीत. ठीक आहे, तर चला आता डायरेक्ट शिलाई मशीनवरती दाखवते मी तुम्हाला याला क्विल्टिंग कशी करायची ती. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा कपडा मशीनवरती ठेवून घेतलेला आहे आणि यावरती मी तिरप्या तिरप्या टिपा मारत आहे. तुम्ही आडव्या उभ्या मारल्या तरी पण चालेल. ठीक आहे, तर अशा तिरप्या तिरप्या टिपा आपण मारून घेत आहोत. कपडा जास्त मोठा असल्यामुळे थोडासा फोल्ड करावा लागत आहे. तर अशा पद्धतीने आपण यावरती तिरप्या तिरप्या टिपा आहेत त्या देऊन घेतलेल्या आहे. आता यानंतर आपल्याला पुन्हा यावरती या अशा पद्धतीने तिरप्या टिपा आपण देऊन घ्यायच्या आहेत आणि एक्स्ट्राचा जो काही पार्ट असेल तो पण आपण कट करून घेऊ. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण या तीस बाय तीस इंचाच्या चौकोनी कापडाला सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक अशा तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली. ही आहे आपली अस्तरची बाजू म्हणजे खालची साईड. ठीक आहे, तुम्हाला एकदम जवळून दाखवत आहे. आणि ही आहे आपली वरची साईड. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला हे चारही कॉर्नर आहे त्या चारही बाजूंना पायपिंग करून घ्यायची. तर पायपिंगसाठी मी इथे एक दुसरा ब्लाऊज पीस घेणार आहे आणि त्याच्या आपल्याला साधारणतः दोन ते अडीच इंच रुंदीची स्ट्रीप कट करून घ्यायची आहे. तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता पायपिंगसाठी. तर मैत्रिणी, विदाऊट मेजरमेंटची पट्टी मी कट करत आहे. तुम्ही साधारण अडीच ते तीन इंच रुंदीची स्ट्रीप कट करून घेतली तरी पण चालणार आहे. आणि चारही बाजूंना आपल्याला पायपिंग करायची, तर मी इथे बरोबर चार पट्ट्या आहेत त्या कट करून घेत आहे. ठीक आहे, आणि हा मिक्स अँड मॅच कलर घ्यायचा, म्हणजे कॉन्ट्रास्ट कलरमध्ये तुम्ही पायपिंग करून घ्या, कारण की माझ्या ब्लाऊजचा जो कलर होता त्यालाच मॅच होईल अशा पद्धतीनेच मी दुसरा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तर बघा, तर अशा प्रकारे मी वरच्या साईडने ही स्ट्रीप आहे ती ठेवून घेतलेली आहे आणि यावरती मी साधारण अर्धा इंचाची मार्जिन सोडून स्टिच करत आहे. एक्स्ट्राची स्ट्रीप कट केली आणि आतील साईडने आपण डबल फोल्ड करून स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर मी तुम्हाला एक एका साईडने पायपिंग करून दाखवली. अशाच पद्धतीने मी राहिलेल्या तीनही बाजूने पायपिंग करून घेते आणि पायपिंग करून झाल्याच्या नंतर दाखवते पुढे. ठीक आहे, तर वरच्या साईडने बघा अशा पद्धतीने आपली ही पायपिंग झालेली आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने राहिलेल्या तीन बाजूने पण मी पायपिंग करून घेतलेली आहे आणि चारही बाजूने आपली पायपिंग अशा पद्धतीने दिसत आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो तीस बाय तीस इंचाचा चौकोनी पार्ट आहे इथे आपल्याला दहा दहा इंचावरती मार्क करायचे आहे, म्हणजे तीन पार्टमध्ये डिवाइड करायचे आहे आपल्याला या चौकोनी पीसला. बरोबर मी इथे दहा इंचावरती मार्क करते आणि पुढे पण दहा इंचावर मार्क केलं, त्याच्या समोरच्या साईडने पण आपण दहा दहा इंचावरती मार्क केलं आणि मध्यभागी पण दहा दहा इंचावरती मार्क केले आहे. आता जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला इथे एक लाईन पण ड्रॉ करून घ्यायची आहे. तर बघा बरोबर मध्यभागी दोन लाईन ड्रॉ झालेल्या आहेत आपल्या, म्हणजे दहा इंच दहा इंच आणि दहा इंच असे तीन पार्टमध्ये डिवाइड झालेला आहे आपला हा पार्ट. आता सेम त्याच पद्धतीने आपण इकडच्या साईडने पण दहा दहा इंचावरती दोन लाईन आहेत त्या मध्यभागी ड्रॉ करून घेणार आहोत. ठीक आहे, तर कडेपासून दहा इंच पुन्हा दहा इंच आणि इकडे पण दहा इंचचं अंतर आपलं उरलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण आडव्या पण ज्या दोन लाईन आहेत त्या ड्रॉ करून घेतलेल्या आहेत दहा दहा इंचावर. तर तुम्हाला एकदम जवळून पण दाखवते नंतर, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीने आपण लाईन ड्रॉ केलेल्या आहे. तर मैत्रिणींनो एकदम जवळून दाखवते मी तुम्हाला, आपले दहा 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 इंचावरचे असे तीन पार्टमध्ये डिवाइड केलेला आहे आपण हा क्विल्टेड पीस, म्हणजे फक्त लाईन ड्रॉ केलेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी लाईन आहे ती ह्या लाईनला अटॅच करायची आहे, ते मी दाखवते तुम्हाला, पण सुरुवातीला एकदम जवळून दाखवत आहे. ठीक आहे, तर यानंतर बघा आपली ही जी लाईन आहे आणि ही लाईन आहे हे आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे कपडा. ठीक आहे, व्यवस्थित बघा मी आतील साईडने फोल्ड करत आहे. ठीक आहे, म्हणजे ही जी दोन्ही लाईन आहे ते एकमेकांना अशा समोर दिसल्या पाहिजे आणि इथपर्यंत आपला हा जो कॉर्नर आहे इथपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि यावरती स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा आपला हा कपडा असा होता, आपण हे जे दोन लाईन होत्या त्या अशा पद्धतीने पकडल्या. ठीक आहे, म्हणजे इथून हा जो कॉर्नर आलेला आहे इथून आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इकडनं ह्या ज्या दोन लाईन आहेत त्या अशा पद्धतीने बरोबर पकडायच्या आहेत आणि यावरतीच आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, म्हणजे आपला एक कॉर्नर आहे तो अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे, इथपर्यंत जिथपर्यंत आपली मार्किंग आहे तिथपर्यंत तुम्ही हवं तर इथे अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता, म्हणजे स्टिच करायला बरं पडेल. तर अशाच पद्धतीने दुसऱ्या पण जे दोन कॉर्नर आहेत ते पण आपण अशा पद्धतीने पकडणार आहोत, जशा लाईन ड्रॉ केलेल्या आहेत सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, आणि इथे पण आपण एक टाचणी लावून घेणार आहोत आणि बरोबर जिथे कॉर्नर येतोय तिथपर्यंतच आपल्याला स्टिच करायचं आहे.
आणि अशा पद्धतीने आपला हा पार्ट दिसणार आहे. राहिलेल्या ज्या दोन बाजू आहेत त्याला पण मी सेम त्याच पद्धतीने टाचणी लावून घेत आहे. अगोदर तुम्हाला एक ना एक स्टेप अगदी डिटेल समजावून सांगत आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही शिवणकाम करताना. आणि जरी काही अडचण आली तरी ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. ठीक आहे, तर बघा चारही कॉर्नर आपल्या अशा पद्धतीने दिसत आहे. आता आपल्याला यावरतीच स्टिच करून घ्यायचे आहे. तर चला मी तुम्हाला शिलाई मशीनवरती दाखवते. जशी टाचणी लावलेली तिथपर्यंतच आपल्याला बरोबर स्टिच करायचे आहे. अशा पद्धतीने आपण जिथे लाईन ड्रॉ केलेली होती त्यावरतीच स्टिच करून घेतलेलं आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने स्टिचिंग चारही बाजूनी करून झाल्याच्या नंतर हे जे कॉर्नर आहेत हे आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे. जिथे आपली ही स्टिचिंग आहे तिथेच बरोबर अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते, पण अगोदर वरच्या साईडने दाखवण्यासाठी मी हा मोबाईल अशा पद्धतीने म्हणजे तुम्हाला टॉपचा व्ह्यू दाखवत आहे की तयार झालेला आहे शिवून. तर अशा प्रकारे मी हा जो कॉर्नर आहे तो फोल्ड करून घेत आहे बरोबर, आणि जी आपली शिलाई आलेली आहे तिथेच हा कॉर्नरचं टोक आहे ते आलं पाहिजे. ठीक आहे, अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं. आणि इथे आणि इथे तुम्ही सुई धाग्याने पण स्टिच करून घेऊ शकता, किंवा तुमच्याकडे असं जर शोचं बटन असेल एखादं तर ते लावलं तरी पण चालेल, आणि नसेल बटन तर फक्त सुई धाग्याने एक टाका टाकून घेतला तरी पण चालणार आहे. पण माझ्याकडे बटन अवेलेबल होतं त्यामुळे मी इथे बटन लावून घेत आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फक्त एक टाका टाकून घेतला तरी पण चालणार आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हे जे कॉर्नर आहे ते स्टिच करून घेणार आहोत. आणि अशाच पद्धतीने राहिलेले जे तीनही कॉर्नर आहेत ते पण आपल्याला अशाच पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर मी तुम्हाला एक इथे एक स्टिच करून दाखवते आणि अशाच पद्धतीने राहिलेले सर्व कॉर्नर आहेत ते आपण स्टिच करून घेणार आहोत. तर बघा बटन स्टिच झाल्याच्या नंतर आपला जो कॉर्नर आहे तो अशा प्रकारे दिसणार आहे. ठीक आहे, आता राहिलेले पण कॉर्नर मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेत आहे आणि बरोबर जी मधली शिलाई आहे तिथेच आपलं हे कॉर्नरचं टोक आलं पाहिजे. अशाच पद्धतीने आपल्याला हे जे राहिलेले तीनही पार्ट आहे तिथे स्टिच करून घ्यायचे आहे शोचं बटन. तर चला स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी चारही कॉर्नरला आहे ते असे बटन आहे ते लावून घेतलेले आहे. ठीक आहे, आणि आपले सुई आणि धाग्याने स्टिच केलं तरी पण चालतंय, अशा पद्धतीने दिसत आहे. आता यानंतर आपल्याला जो वरचा पार्ट आहे फक्त वरचाच अशा पद्धतीने स्टिच करायचा आहे, पण त्या अगोदर आपल्याला याच्यामध्येच बेल्ट पण ॲड करून घ्यायचा आहे. तर अगोदर आपण बेल्ट स्टिच करून घेऊ आणि नंतर हे जे चारही बाजू आहेत त्या अशा पद्धतीने पकडून यावरती स्टिच करून घ्यायचे. तर बेल्टसाठी मैत्रिणींनो मी उरलेला ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे आणि याची रुंदी साधारण साडेचार इंच घेतलेली आहे. आणि हा जो गोणीचा कपडा कट केला आहे हा आपण एक आणि वरती दोन लाईन अशा पद्धतीने रुंदी घेतलेली आहे आणि लांबी मी याची घेतलेली आहे तीस इंच. ठीक आहे, तर दोनही बेल्ट आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहेत. तर अगोदर एक फोल्ड करायची आणि नंतर आपण डबल फोल्ड करून यावरती स्टिच करून घेणार आहोत. तर चला मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. याला कडेकडेने पण टीप मारलेली आहे आणि मध्ये पण टीप मारलेली आहे. आणि तीस इंच लांबीचे आपले हे दोनही बेल्ट तयार झालेले आहे. आता यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे हा अशा पद्धतीने स्टिच करायचा आहे, पण इथे आपल्याला हा बेल्ट अटॅच करून घ्यायचा आहे लगेचच. तुम्ही हवं तर लगेच म्हणजे टाचणी लावून अशा पद्धतीने हा बेल्ट आतमध्ये ठेवून द्यायचा आहे आणि इथेच आपण टाचणी पण लावून घेऊया लगेचच. ठीक आहे, म्हणजे आपलं बेल्ट पण एकत्रितच स्टिच होणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि दुसरी साईड आपल्याला बेल्टची अशा पद्धतीने इकडच्या साईडने ठेवून घ्यायची आणि हा पार्ट आपल्याला यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, दोन इंची आपण इथेच समोरासमोरच हा बेल्ट आहे तो अटॅच करून घेत आहोत आणि इथे पण आपण एक टाचणी लावून घेऊ. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हा बेल्ट आहे तो म्हणजे टाचणी लावून घेतलेली आहे. आता इकडच्या साईडने पण आपल्याला टाचणी लावून घ्यायची आहे, म्हणजे इथपर्यंत आपल्याला स्टिच करायचा आहे हा पार्ट. तर इथे पण मी टाचणी लावून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण स्टिच करणार आहोत. दुसऱ्या साईडने पण मी टाचणी लावून घेतलेली आहे. ठीक आहे, आता इकडच्या साईडने पण आपल्याला बेल्ट अटॅच करायचा आहे. तर इथे बरोबर जसं आपण तिकडच्या साईडने केलं होतं सेम त्याच पद्धतीने अगोदर बेल्ट ठेवून घेतला, नंतर हा वरचा जो पार्ट आहे डिझाईनवाला तो ठेवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला राहिलेले जे तीनही कॉर्नर आहेत ते जसे आपण टाचणी लावून घेतलेली आहे तसेच स्टिच करून घ्यायचं आहे. आणि जिथे बेल्ट असेल आपला तिथे आपण मशीन मागे पुढे करत लॉकची टीप पण देऊन घेणार आहोत, म्हणजे आपला जो बेल्ट आहे तो अगदी मजबूत राहील आणि टिकाऊ पण राहील. ठीक आहे, तर मैत्रिणींनो तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल, माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत, तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, त्यांच्यामुळे मला प्रेरणा मिळते की आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवावेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवावेत आणि तुम्हाला पण त्याचा उपयोग होतो आहे. तुमच्यासाठी नक्कीच ते व्हिडिओ यूजफुल पण ठरतच आहे असं कळतं. तर त्यामुळे लाईक पण करत चला, कमेंट पण तुम्ही आवर्जून करत चला. आणि जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल आपल्या चॅनलवर तर असेच टाकाऊपासून टिकाऊचे व्हिडिओ बघण्यासाठी varsha fashion चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा आणि सबस्क्राईब केल्यानंतर जे घंटीचं जे बेल आयकॉन असतं ते पण ऑलवरती प्रेस करून ठेवा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पण येईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपली स्टिचिंग आहे ती कंप्लीट झालेली आहे. फायनली आपली बॅग खूप सुंदर अशी पूजासाठी म्हणा, पूजेचे साहित्य तुम्ही इथे अगरबत्ती वगैरे ठेवू शकता, मिठाई वगैरे, दुसरं तुमचं जे काही पुस्तक वगैरे जे काही ठेवायचं असेल तुम्हाला त्यामध्ये तुम्ही आरामात ठेवू शकता. अशा पद्धतीचे आपले टोटल फाईव्ह पॉकेटचे आहे आणि तुम्ही असेच कोणाला गिफ्ट पण देऊ शकता. आणि त्याचबरोबर मंदिरामध्ये जाण्यासाठी पण तुम्हाला अशा पद्धतीची मी ही बॅग शिवून दाखवलेली आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि ह्या बॅगेची एवढीच खासियत आहे की आपण ही फक्त एकाच कापडापासून बनवलेली आहे, म्हणजे एकाच चौकोनी कापडापासून आपण याला जे कप्पे पण बनवलेले आहे ते ह्याच कापडाचे आहे, वेगळे आपण दुसरे कुठलेही कपडे म्हणजे असे कापड अटॅच केलेले नाही. याच्यामध्ये तुम्ही तुमचं मिठाई वगैरे काही पण सामान ठेवू शकता. तर अशा पद्धतीने आपण ही मंदिरात जाण्यासाठी खूप सुंदर अशी हँडबॅग म्हणा किंवा पर्स बनवलेली आहे. तुम्ही याचा वेगवेगळ्या प्रकारे पण वापर करू शकता, मल्टिपल बाजारामध्ये मार्केटमध्ये जाण्यासाठी पण वापर करू शकता. तर कशी वाटली ते पण मला कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.